हॅलो एव्हरीवन, मी प्रियंका, Priyanka Kitchan Marathi या यूट्यूब चॅनलवरती तुम्हा सर्वांचं मी अगदी मनापासून स्वागत करते. आजच्या ब्लॉगमध्ये आजची आपली रेसिपी असणार आहे काचेसारख्या साबुदाण्याची पापडीची रेसिपी. एकदम खुसखुशीत अशी रेसिपी आज आपण बघणार आहोत आजच्या ब्लॉगमध्ये. तर व्हिडिओ स्किप न करता व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि आपल्या प्रियंका's किचन मराठी या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. चला मग शाबूची पापडीची रेसिपी तुमच्यासोबत शेअर करते, कशी बनवायची हे देखील तुम्हाला सांगते. शाबूची पापडीची रेसिपी बनवण्यासाठी 5:30 वाजता आईने सकाळी 5:30 वाजता उठून शाबू भिजत घातलेला, आत्ता 8:30 वाजलेले आहेत. तर मस्तपैकी आदन ठेवलेला आणि शाबू पण छान असा भिजलेला आणि 2 ते 3 तासात शाबू मस्त भिजतो साबुदाण्याच्या पापडीची रेसिपी बनवण्यासाठी. आणि इथे चुलीवरती आम्ही 2 कैशीचं पाणीचं आदन पण आणायला ठेवलेलं आहे. तर मस्तपैकी चुलीवरती कैशीचं आदन आणायला ठेवायचं आणि मस्त जाळ पण सारून घेतला आहे इथे मी. आणि आता शाबू मस्त भिजलेला आहे, पाहू शकता तुम्ही. हा 2 किलो शाबू, 2 किलो शाबूला फक्त 2 कैशी पाणीच लागतं. तर इथे आईने शाबू छान असा काढून घेते आणि त्याला छान असं चोळायचं आहे 2 हाताने तुम्हाला शाबू हा. आणि शाबू चोळून होतोय तोपर्यंत आपल्या पाण्याला मस्त आदन आलेलं आहे. त्यामध्ये तुम्हाला शाबूची पापडी बनवण्यासाठी 2 कैशी पाणी आणि चवीप्रमाणे मीठ घालून घ्यायचं आहे. सर्व काही जे आईने केलं ते स्टेप तुम्हाला फॉलो करायची आहे. आता पाहू शकता मीठ टाकून छान असं हलवून घेतलेलं आहे. नंतर थोडासा आपण शाबू चोळला होता हाताने, तो देखील आदनामध्ये टाकून द्यायचा आहे आणि त्याला साधारण तुम्हाला अर्धा तासासाठी हा शाबू हलवून घ्यायचा आहे. करपू नये खाली याची गॅरंटी घ्यायची. शक्यतो तुम्हाला शाबू हा 15 ते 20 मिनिटच हलवायचा आहे. आणि परत एकदा 2 टप्पे केलेले आहेत मी, तर एकदा टाकून घेतला, परत एकदा हलवून घेतला, परत दुसरं टाकला आणि त्याला देखील तुम्हाला असं हलवून घ्यायचं आहे अर्ध्या तासासाठी. तर पाहू शकता तुम्ही शाबू छान असं टाकून झालं की त्याला आपण पळीने आता सलग अर्धा तासासाठी हलवून घेणार आहोत. शाबू चांगला हलवायचा, पातेलं खाली करपू नये, नाहीतर शाबूच्या पापड्या उलण्याची पण शक्यता असते. तर तुम्हाला छान असा शाबू हलवून घ्यायचा आहे. एक साधारण तुम्ही अर्ध्या तासासाठी जरी शिजवला तरी पण ते पुरेसं होतं. छान जाळ किती लागला आहे बघा चुलीला आणि छान शाबू पण आपला शिजत आलेला आहे. तर बघा फुगून पण थोडासा येतो तो वरती, किती छान असा शाबू फुललेला आहे आपला. आणि पाहू शकता हलवून देखील माझं आईने मस्त हलवून घेतलेला आहे शाबू. आणि शाबू झाल्याच्या नंतर चुलीतली जे लाकडं आहेत ते पण आपण पाण्याने असे विझवून घेणार आहोत. सर्व काही जे चुलीमध्ये आपण लाकूड घातलेले आहेत ते सर्व विझवून घेणार आहोत.
आणि आपले शाबू छान असं शिजलेलं आहे, तर पातेल्यामध्ये पळीने हे शाबू काढून घेणार आहोत. एकदमच भांडं उचलायचं नाही, पोळण्याची पण शक्यता असते. तर आईने असं चांगली म्हणजे अटकल केली की पातेल्यामध्ये शाबू हे करून घेतला आणि असं छोट्या छोट्या पापड्या घालून घेतल्या. तर खूप छान होतात ह्या साबुदाण्याच्या पापड्याची रेसिपी. तर एकदा नक्की तुम्ही ट्राय करून बघा आणि खायला देखील ह्या खुसखुशीत बनतात. तर तुम्हाला माझ्या आईची आजची रेसिपी कशी वाटली हे कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि आजचा ब्लॉग कसा वाटला हे पण सांगायला अजिबात विसरू नका, कारण भरपूर दिवसानंतर आपला मोठा ब्लॉग येतो आहे. तर थोडंफार काही बोलण्यात चुकलं असेल तर सॉरी. आणि छान अशा पापड्या घालून घेतल्या आणि पापड्या घालून झाल्याच्यानंतर त्याला साधारण एक छान ऊन द्यायचं एक दिवसाचं. आणि ऊन दिल्याच्या नंतर ना तुम्हाला ह्या पापड्या अलगद हाताने काढून घ्यायच्या आहेत. पाण्याचा हात लावायचा आणि नंतर हे पापड्या काढून घ्यायच्या आहेत. एकदम काचेसारख्या होतात ह्या पापड्या. एकदा ही रेसिपी नक्की करून बघा. तर बघा आता पापड्या घालून झालेल्या आहेत. आता छान असं संध्याकाळच्या 5च्या दरम्यानमध्ये आईने पाण्याचा हात लावून मगामध्ये पाणी घेतलं आणि पाण्याचा हात लावून ही पापडी छान अशी पलटून घ्यायची आणि परत एकदा दुसऱ्या दिवशी उन्हामध्ये ही वाळत घालायची पापडी. एकदम खुसखुशीत काचेसारखी बनते ही रेसिपी. आणि छान अशा पापड्या काढून घेतलेल्या आहेत. बघू शकता एका साईडला आईने तुरी वाळू घातलेल्या आहेत आणि एका साईडने ती पापड्या पण काढत आहे. आणि प्लस मी इथे तांदळाची पापड पण केलेली आहे. तांदळाच्या पापडाची रेसिपी मी तुम्हाला यूट्यूबला अपलोड केलेलीच आहे. पापड्या उलटल्याच्या नंतर मी तुम्हाला हे साईडचं पण दाखवते. इथे आईने तुरी पण वाळू घातलेल्या आहेत आणि ती पापड्या पण काढते. आणि इकडच्या साईडला तुम्हाला दिसतीलच आता, इथे जे आहे ना तांदळाची पापड जे आहे ना ते मी केलेली होती, इथे आईला करून दिली. मी खाली रेसिपी अपलोड केलेलीच आहे ही तांदळाच्या पापडाची. हे पण छान होतात आणि बघा किती काचेसारख्या मस्त पापड्या झालेल्या आहेत. तर व्हिडिओ आवडल्यास एक लाईक आणि सबस्क्राईब नक्की करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.